छत्रपती शिवाजी महाराज विचार प्रबोधन पर्व 2025 पिंपरी चिंचवड महानगरपालिका व भक्तिशक्ती शिवजयंती उत्सव समिती यांच्या संयुक्त विद्यमानाने अखिल पिंपरी चिंचवड शहरामध्ये शिवजयंती उत्सव निमित्ताच्या निमित्तानं वेगवेगळ्या स्तरावर कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या उत्सव समितीच्या वतीनं या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं पूजनही झालेलं आहे. आजच्या या कार्यक्रमाअंतर्गत या समितीचे आदरणीय सागरजी तापकीर साहेब, त्याबरोबर जीवनजी बोराटे साहेब, या प्रभागाचे सन्माननीय नगर सदस्य सचिन भाऊ चिखले, त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते मारुती भापकर साहेब व शिवजयंती उत्सव समितीचे सर्व सन्माननीय उपस्थिती असलेले सदस्य, आज कुमार सार्थक सागर बंडलकर हा विद्यार्थी आपल्या वक्तृत्व सादरीकरणातून छत्रपती शिवाजी महाराजांना या ठिकाणी वंदन करत आहे. कुमार सार्थक सागर बंडलकर.
पिंपरी चिंचवड महानगरपालिका व भक्तिशक्ती शिवजयंती उत्सव समिती यांच्या संयुक्त विद्यमानाने छत्रपती शिवाजी महाराज विचार प्रबोधन पर्व 2025मध्ये प्रथम मी माझे आई वडील, सर्व आदरणीय गुरुवर व परीक्षक यांना वंदन करून मी कुमार सार्थक सागर बंडलकर, इयत्ता 8वी, तुकडी ब, शाळेचे नाव श्रीमती SD Gange प्रशाळा, त्रिवेणीनगर, पुणे 62. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवदान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराज अधिराज राजे शिवछत्रपती महाराजांचा जय असो.
जय असो.
350 वर्षापूर्वी जिजाऊच्या पोटी जन्म घेतलेले निरागस बाळ म्हणजे शिवबा, संयमाचा घाट म्हणजे शिवबा, सळसळणाऱ्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा, राजनीती गनिमी कावा यांचा कळस म्हणजे शिवबा, तर सामाजिकता, धार्मिकता, नैतिकता या पवित्र विचारांची तुळस म्हणजे शिवबा. शिवबा कर्दन काळी मराठ्यांना आलेली जाग म्हणजे शिवबा, अफजल खानाची केलेली शिकार म्हणजे शिवबा, तुमची आमची सकल जनांची आणबान शान म्हणजे शिवबा. संत ज्ञानेश्वरांनी संस्कृतच्या पोलादी तिजोरीत अडकून पडलेल्या भगवद्गीतेवर सुलभ व सुमधुर अशी मराठीत भाष्य करून भारतातील तत्वज्ञानाचा मौलिक खजिना सर्व वर्णांच्या लोकांसाठी खुला केला. यावर अनेक कर्मठ लोकांनी टीका केल्या, पण यावरही संत ज्ञानेश्वरांनी आत्मविश्वासाने उत्तर दिले. माझ्या मराठाचे बोल कौतुके, अमृतासे पैजा जिंके, ऐसे रसिके अक्षरे मिळवीन.
जन्मावरून परमेश्वर कोणाला उच्च अथवा नीच असे मानत नाही, तर तो फक्त उत्कट भक्ती आणि शुद्ध आचरण यांनाच महत्व देतो. चंद्रभागेच्या काठावर विठ्ठल रुपाईचे नाव घेऊन ते वाळवंटात तल्लीन होतात. महाराष्ट्रात अनेक संत होऊन गेले. त्यांनी आपल्या अभंगातून या समाजाला कर्मकांडाच्या जंजाळातून मुक्त केले. राजा रामचंद्राच्या राजवटीमध्ये महाराष्ट्र सर्वच दृष्टीने वैभव असे राज्य होतं. पण यावर एका नरगिधाडाची नजर पडली. त्या नरगिधाडाला हे महाराष्ट्र जिंकायचं नव्हतं, तर फक्त लुटून लुबाडून त्याचे स्मशान बनवायचे होते. आणि याच नरगिधाडाचे नाव होते अलाउद्दीन. माकडाच्या हातात कोलाती दिल्यासारखा तो रयतेवर अत्याचार करू लागला, कोणाचीही मुंडकी उडवू लागला. आणि असं म्हणतात की धर्तीवर पाप वाढले की स्वतः भगवंत अवतार घेतात. एके दिवशी मालोजी राजे झोपलेले असताना साक्षात तुळजाभवानी त्यांच्या स्वप्नात आल्या आणि म्हणाल्या, उठा राजे उठा, तुमच्या शेतातील वारू फोडा व त्यातील धन घेऊन घृष्णेश्वराचा जीर्णोद्धार करा. आणि लघुजीराव यांची कन्या तुमची सून होईल, तिच्या उदरी महापराक्रमी पुत्राचा जन्म होईल. आणि असेच झाले. अधर्माचा व असत्याचा अंधकार पसरलेला असताना शिवछत्रपतींच्या रूपाने सधर्माचा सूर्याचा उदय झाला. पूर्ण मावळ मुलूक छत्रपतींच्या पाठीशी उभे करणारे आणि आम्हीच आमच्या मुलकाचे धनी आहोत अशी गर्जना करून हिंदवी स्वराज्यासाठी आपले सर्वस्व अर्पण करणारे वीर बाजी पासलकर यांनी स्वराज्यासाठी आपले पहिले बलिदान दिले. शिवछत्रपतींसाठी शिवाजी म्हणून जन्माला आलेलो नसलो तरी शिवरायांचा पोशाख आणि जिरटोप घालून शिवरायांच्या मरणाचे भाग्य मला मिळालेले आहे. माझे प्राणप्रिय राजे माझ्या मरणामुळे सुखरूप विशाळगडावर पोहोचले, यातच या शिवाच्या जीवाचं सोनं झाले. असे म्हणणारे शिवा काशीत शेवटच्या क्षणी तोंडून शब्द बाहेर पडला, मुजरा राजे मुजरा. विशाळगडाच्या पावनखिंडीत बाजी आणि मावळ्यांना सोडून जाण्यासाठी शिवरायांच्या जीवावर आले होते. तेव्हा बाजी निकराने म्हणतात, राजे लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदाच जगला पाहिजे, म्हणून तुम्ही अर्धी शिबंदी घेऊन विशाळगड गाठा आणि मी अर्धी शिबंदी घेऊन गनिम येथच थोपवून ठेवतो. अवघे 300 सैनिक घेऊन आपल्यापेक्षा दसपट असणाऱ्या सैनिकांशी बाजी जीवाची बाजी लावून झुंज देत राहिले. या स्वामिनिष्ठ बाजींना इतिहासात कोठेच तोड नाही. पन्हाळगडावरून निघून राजांना अवघे 21 तास झाले होते, तरी मावळे आणि बाजी जीवाची बाजी लावून लढत होते. बाजींच्या अंगावर वार झेलायला कोठेही जागा राहिली नव्हती, तरी बाजींना ओढ होती ती फक्त तोफांच्या आवाजांची. अखेर तोफांचा आवाज झाला आणि बाजी विशाळगडाकडे पाहून म्हणाले, राजे तुम्ही विशाळगडावर सुखरूप बसलात, मी माझे स्वामी कार्य पूर्ण केले, आता या सेवकाला देवाघरी जाण्याची आज्ञा द्यावी, असे म्हणून बाजी खाली कोसळले. या बाजींच्या रक्ताने पावन झाले याच खिंडीला पावन खिंड म्हणून ओळखले जाते. कोंढाण्याचा किल्ला घेताना तानाजीच्या मुलाचे लग्न आडवे येत होते, तेव्हा स्वतः स्वतः शिवराय लढण्यास चालले होते. तर तेव्हा तानाजी म्हणतात, राजे आम्ही असताना तुम्ही लढायला जाणार तर आमचा काय उपयोग आणि आम्ही इथं वरबाप म्हणून मिरवणार, आता काही नाही, आधी लग्न कोंढाण्याचं मगच रायबाचं, असं म्हणून तानाजी आपल्या जीवाची पर्वा न करता कोंढाण्याचा किल्ला घेऊन शिवरायांच्या चरणी अर्पण करतात. आणि शिवराय उद्गारतात, गड आला पण सिंह गेला. तो महाशिवरात्रीचा दिवस होता. बहलोल खान खूप मोठी फौज घेऊन स्वराज्यावर चालून होता. आपल्याकडे खूप छोटी फौज असल्यामुळे या सैन्यापुढे आपला निभाव लागणार नाही म्हणून हंसाजी मोहित्यांना सैन्य घेऊन येण्यास लावले. स्वतः प्रतापराव गुजर घोड्यावर स्वार झाले व लढाईस निघाले. आपले प्राणप्रिय सरसेनापती लढाईस चाललेले पाहून 6 शिलेदार त्यांच्या मागे घोडा घेऊन दौडत सुटले. मराठाचे रक्त अग्नीसारखे सळसळत होते, मातीचे लोट उडू लागले आणि हर हर महादेवच्या गर्जना करीत ते खानाच्या सैन्यात घुसले आणि हे सप्तवीर, हे सप्ततारे एकत्रच निकळले. या सप्तवीरांच्या बलिदानामुळे सह्याद्री व महाराष्ट्र गातो. म्यानातून ओसळले तलवारीचे पात, म्यानातून ओसळली तलवारीचे पात, वेडात मराठे वीर दौडले सात, वेडात मराठे वीर दौडले सात. की एखाद्या मंदिराचा कळस पाहिल्यावर आपण दोन्ही हात जोडून त्याला प्रणाम करतो, पण त्याच मंदिराच्या पाया बनवण्यासाठी त्याच्या खाली कित्येक पाषाणांनी स्वतःला घाडून घेतलेले असते. आणि हेच हिंदवी स्वराज्य निर्माण होण्यासाठी कित्येक शूरवीरांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. या शूरवीरांना व छत्रपती शिवरायांना माझे शतश प्रणाम, शतश प्रणाम. जिजाऊंचे पुत्र गोरगरिबांचे छत्र, जिजाऊंचे पुत्र गोरगरिबांचे छत्र, शौर्य पराक्रमाचे महामेरू रयतेला झाचे मूर्ती राजाधिराज महाराज छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्वासात रोखणी वादळ, डोळ्यात रोखणी वाघ, श्वासात रोखणी वादळ, डोळ्यात रोखणी आग, वाघ वाघ आमचा छत्रपती एकटा हिंदू वाघ, वाघ आमचा छत्रपती पती एकटा हिंदू वाघ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राज्य प्रेरक शहाजी महाराजांचा विजय असो. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ आऊसाहेबांचा विजय असो.
छत्रपती हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराजांचा विजय असो. ओम नमो पार्वते पते. हर हर महादेव, हर हर महादेव.